नमस्कार, फरशी बसवायचा चालू आहे बघा किचनला. तुम्हाला सांगतो का, हे धावतो का काही मिस्त्री बसवते तर किचनला फरशी स्टाईल कशी डिझाईन आहे, डिझाईन कशी वाटते बघा. ही अशी डिझाईन घेतली आहे. लय डिझाईन काय करायचं म्हणून आपलं नॉर्मल आपलं तेवढंच घेतलंय. लय डिझाईन असल्यानंतर कसं तर दिसतंय की. या मिस्त्री क्या चल रहा है?
फर्शी बसवायचे ना, फर्शी चल रहा अभी.
फरशी बैठ रहा है क्या?
हाँ, फर्शी बैठ रहा है.
फरशी अच्छा है ना?
हाँ, एक नंबर.
बघा इथं एक तुमची काल कमेंट आली, माझ्या डोक्यात नव्हतं बरं का ही रॅक काढायचं, पर तुमच्या काल एक दोघांच्या कमेंट आल्या, कुठल्या तर ताईच्या का दादाची होती काय माहीत नाही, पण मी कमेंट वाचल्या होत्या. त्या दादा ताईनं दादानं सांगितलं होते की किचनमध्ये एक कपाट काढा भांड्याला. मग एक छोटंसं बघा ग्रेनाईटचं ग्रेनाईट उरलं होतं थोडं, मग त्याचं कपाट काढून घेतलंय बघा पाच फुटाचं, पाच फुटाचं हे काढून घेतलंय बघा बाई असं. काल कमेंट आलते ना, मग माझ्या बिन डोक्यात पुन्हा प्रकाश पडला, मग पुन्हा पुन्हा होत नाही म्हणून घेतलं. इथं आपलं गॅसची टाकी खाली ठेवली आणि इथं एखादा फ्रीज जरी ठेवला एवढ्या मोकळ्या जागेत इथं ते टेन्शन नाही. आणि बरेच जण म्हणते ती बेसिन बसवलं नाही, बेसिन तर बेसिन हा आपल्याला आवडत नाही, ते आतल्या आत हात धुवायचं ही भांडी बाहेरच्या बाहेर आपलं पटांगणाला रानातली वस्ती आहे, काय अडचण नाही. बाहेर नेम निवांत घासायचं, तेवढं शरीराला हालचाल पाहिजे. लय जर सोकाळ बायका केल्यावर कसं होईल, बाहेरच्या बाहेर जाऊन घासा घासली पाहिजे ना, आतल्या आत नको म्हणलं. म्हणून बघा मी क्लिअर केले सगळं. बघा ही अशी डिझाईन काढली आहे किचन कट्ट्याला पण डिझाईन बघा ही अशी आहे, बघितलं का? ते अशा आत कप्पा आहे खाली, इकडं मोठा कप्पा आहे, इकडं दोन दोन कप्प्यात आहे. आणि हिथं आता ह्या कोपऱ्यात देवघर करायचा आहे, इथं ह्या कोपऱ्यात देवघर करायचं. ती अशी स्टाईल बसवली. ही खिडकीला ग्रेनाईट टाकलं बघा, बघा हे खिडकीला ग्रेनाईट कसा आहे कलरला मला सांगा. आबा सुद्धा यात दिसतोय, आबा कुठं बाहेर उभा राहिलाय बघा, आबा सुद्धा यात दिसतोय. लगा ग्रेनाईट मध्ये लगा तू दिसतोय, लगा एक नंबर लगा दिसतोय. बाहेर कुठं उभा राहिलाय ते दिसतोय बघा. ग्रेनाईट लावून घेतली. आता खिडक्या बसवायला काय अडचण नाही. ओके मध्ये बघा तुम्हाला सांगतो, हे सगळा पसारा पडलाय, वायरी बिरी सगळी पण वायरीच झाली द्या. इकडं चालू आहे बघा, बघा हे कर्टिंग बसवायचं चालू आहे. मिस्त्री क्या चल रहा है? <laughs> बघा हे नवीन ही खिडकी घेतल्या बघा, ही खिडकी बसवत आणली आहे बघा. बघा हे ह्या खिडकीला असलं ग्रेनाईट लावलंय मस्त पैकी डिझाईनचे.
लय बेकार वाजतंय इथं, खार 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 वाजतंय सगळं. जिकडं बघेल तिकडे ती खार खार खार, कालच्या कान बाहेर झाल्यात नुसतं. ते कापून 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 नुसतं ती चालूच आहे सारखं. इकडे पण खिडक्या होत आल्या, जवळजवळ खिडक्या होत आल्या. बघा इकडे ही खिडकी, ही खिडकी प्रत्येकाने सेपरेट सेपरेट दोन चार मिस्त्री आहेत. काम एकदम फास्ट जलद गतीने चालू आहे बघा. एकोणतीस तारीख बघत बघत येते म्हणून काम एकदम फास्ट. इकडे बघा ही कपाट काढून घेतलं या. बघा हे. इकडे हे काय पण ठेवायला येते आपलं म्हणून इथं जरा लांबडे काढून घेतलं, इकडे कडापाच काढून घेतलं या. अंको काय अंको कुठे गेलतीस?
कुठं नाही.
होय, कसं दिसतंय घर आपलं?
चांगलं.
ह्या खोलीत लय मस्त हवाय गार इथे. मिस्त्री क्या चल रहा है? कड़ाप अच्छा है क्या? बघा हे कडाप असे बसवतील बघा व्यवस्थित.
मी त्या खोलीत झोपणार.
देदा कुठल्या लांबड्या हॉलमध्ये कोणी नाही झोपायचं.
घरच्या. हम्म, नाही, मी झोपणार.
तू <laughs> खोली कसली मस्त झाली, गार हवा एकदम. आ गार वातावरण कसं आहे. तर मित्रांनो या सगळ्यांनी बरं का एकोणतीस तारखेला आपल्या आईचं वर्ष श्राद्ध आहे. सकाळी दहा नऊ वाजता कीर्तन आहे, या हिशोबाने या. कोणाला अठ्ठावीसला यायचं असलं तरी पण या, काय अडचण नाही. एकोणतीस तारखेला सकाळी आपलं कीर्तन वगैरे सगळं आहे बघा. महेश आप्पा मडके महाराज गेल्या वर्षी आणलं होतं, त्याच महाराजांचं कीर्तन आहे बघा, एक दोन तास. मोना काय काय अगं रडली सकाळी?
काय नाही.
अगं रडती तुम्ही, रडायचं नाही हो, पळायचं दाबून ढिलं पडायचं नाही. मोना सकाळी थोडी हरली होती, मोना रडली, तिला वाईट वाटलं मोनाला. भारी वाटतंय ना पोरांना या खोलीत, मस्त पैकी एकदम.
होय. आता
वायरात ना मान खरं ब्रँड लागल, सगळ्या वायराच पडली त्या. आणि इकडून बघा ही ग्रॅनाइट टाकून घेतले बघा, ही परशी बसवली, हे जर पूर्ण काम झालं हे परशीचं कर्टिंग राहिले तेवढं. आणि बघा ही ही कडनी ग्रॅनाइट परशीच तुकडं पडते कडनी म्हणून पोकळ राहतं म्हणून जाड जाड इकडं बघा हे कडाप टाकून घेतलं. कडाप म्हणतो ग्रॅनाइट, ह्याकडंच त्याकडंच ग्रॅनाइट मारलंय. आता ह्याला खालच्याला प्लॅस्टर चालू आहे.
केलाय.
हा होय.
पायरीच तेवढं राहिले.
पायरी राहिली बघा, पायरी करायची. तर तर मित्रांनो तुम्हाला दावतो बघा कसं कसं आहे आता ही. हो का समोरच्या कॅमेरानं बघा ही कसं झालंय मस्तपैकी. बघा ही डिझाईन अशी काढली बघा प्लास्टर करून.
मला बी असली डिझाईन काढायची.
ती फोड तसंच ठेवले का एक फुटभर? ती पूर्ण त्या लेवलनं प्लास्टर होत नाही का? बघा हे असं केलंय, ही कडा पुढं आलं या. बघा ही कडा ह्याच्यापेक्षा पुढे किती एवढा घ्या अंगठाभर का ह्याच्या लेवलनं होत नाही. होय
आता खाली सिमेंट ठेवून देणार ना.
हा हा हा
आता आपण पहिले कसं पैसे बाहेर सिमेंट लावत होते का, बाहेर सगळं सिमेंट लावणार ना.
हा हा.
असं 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 असं.
तर ही अशी डिझाईन केली आहे बघा मस्तपैकी. काय म्हण तर तुमचं काय चाललंय काय नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. आमचं तर तुम्हाला दावलं बघा सगळं मस्तपैकी कसं आहे वातावरण एकदम जोरात झालंय. आबा मग काय
काय ना निवांत हे ना पाणी
कसं कसं झालं, एकदम टकाटक झालं जरा.
टाकाटक झाल्याचा पावसाळा दिवस चालू आहे.
पस्तीस पोती आणली, तेहतीस पोती आणली बघा. तो का ते म्हशी पलीकडे पोती आहे ती तिथं ती आत्ताच आणली उतरली बघा इथं. तिकडं आता दारात ना उतरायला म्हणून तिकडं शेडकडे उतरली. आता दारातली स्वच्छता ही सगळं करायचं आहे बघा. ही कटर बिटर इकडची वैरण ही आता संपत झाली, वैरण थोडीच राहिली. ही चगाळ बिगाळ सगळं उकरड्यात टाकून दे जाया, कारण स्वच्छता पाहिजे. ही चाळ बिळ काय वाळू राहिला, ही डस्ट राहिली तर सगळं इकडून असं फेकून द्यायचं, म्हणजे चिखल होत नाही काय नाही, एकदम टकाटकमध्ये. पोरी बघा, पोरी मी असलो माझ्या मागं हालतच नाही त्या पोरी बघा. म्हणते काय म्हणत्या, बरं आहे का? हे लय पसरा पडला या. आता एक आठ दिवस शिल्लक राहिले. आता एवढं काम करून फास्ट घ्यायचं आणि काम झालं का आता हे सगळं एकदा भेटलं का तुम्हाला सांगतो रोज थोडं थोडं करून स्वच्छता टापटीप मध्येच. तर नक्की या बरं का आपल्या आईच्या पुण्यतिथीला.